आज वृत्तपत्रामध्ये आमचे एन सी पी चे शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माझे मार्गदर्शक सतीश अन्ना पाटील यांचं स्टेटमेंट मी वाचलं आणि त्या स्टेटमेंट हे मला वाटतं गैरसमजाच्या आधारावर केलेलं स्टेटमेंट आहे कारण त्यांनी जर वस्तुस्तु जे जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता तर त्यांना पूर्ण माहिती मी दिली असती अपूर्ण माहिती त्या आधारावर त्यांनी केलेल्या त्या स्टेटमेंटमुळे उगाच गैरसमज होऊ नये यासाठी मी आपल्या माध्यमातून हे सांगतो आहे की मुळामध्ये माझ्या हार्टचा प्रॉब्लेम हा चार महिन्याआधी झाला त्यानंतरच्या कालखंडामध्ये जी माझे दोन ब्लॉकेज अजून शिल्लक का आहे ते काढायचे आहे त्याचं ऑपरेशन आता करायचं आहे आणि त्याबरोबरीला नंतरच्याही कालखंडामध्ये माझी इच्छा होती की मी उभं राहिलं पाहिजे म्हणून मी परत एक दीड महिन्यापूर्वी थेलियम टेस्ट केली आणि थेलियम टेस्ट करून डॉक्टरांचे सल्ला घेतले की मी उभं राहू शकेल की के नाही राहू शकेल आणि डॉक्टरांनी त्या टेस्टच्याद्वारे सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी हा ताण सहन होणं शक्य नाही आणि त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी बी पी किंवा अन्य प्रॉब्लेम्समुळे एवढा लोड हो तुम्हाला सहन करता येणार नाही त्यामुळे निवडणूक उभं राहण्यास त्यांनी अनुकूलता नाही दाखवली आणि हाच विषय ज्या दिवशी माझी थेलियम टेस्ट झाली आणि माझे रिपोर्ट दुसऱ्या दिवशी आले त्याशी माननीय जयंतराव पाटलांना आणि माननीय शरद पवार साहेबांच्या कानावर दीड महिन्यापूर्वी मी घातलं मी उभा राहू शकत नाही आणि माननीय शरद पवार साहेबांनी दोन डिसेंबरला एक स्टेटमेंट केलं के की या ठिकाणी नाथाभाऊंचा डॉक्टरांनी वैद्यकीय सल्ला घेऊन त्यांनी परवानगी दिली तरच ते निवडणुकीला उभे राहतील हा मी नव्हतं सांगितलं माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं म्हणजे त्या कालखंडामध्ये त्याच्यानंतरही काही दीड महिन्यात भरपूर घटना घडल्या त्या घटना घडत असताना माझ्या त्या एकशे एकोणचाळीसच्या संदर्भामध्ये काही प्रॉपर्टी जप्त झाली किंवा त्या संदर्भामध्ये काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले नंतर माझ्या मिसेसचं सुद्धा ज्यावेळेस थैलियम टेस्ट केली थैलियम काय म्हणतात चेस्ट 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 केली तर तिला पण दोन ब्लॉकेज आहे म्हणजे त्यामध्ये पण त्यांना प्रॉब्लेम असल्यामुळे त्याचं तातडीनं ऑपरेशन करणं गरजेचं आहे असंही डॉक्टरांनी सूचित केलं एकंदरीत हे सगळं विचार पाहता मेडिकल माझं माझ्या बायकोचं हे सगळं पाहताना माननीय शरद पवारसाहेबांच्या काना हे वारंवार घातलेलं आहे आणि पवारसाहेबांना याच्या स्पष्ट कल्पना दिली होती की हे सगळं वातावरण पाहत असताना मला आता निवडणुकीला उभं राहणं शक्य नाही आणि पवारसाहेबांनी दोन डिसेंबरला तसं सूचितही केलं अगदी आठ दिवसा पाच चार पाच दिवसापूर्वी ज्यावेळेस इथं बैठक झाली तर या बैठकीतही मी सांगितलं की मला आता शक्य नाही त्यावेळेस की रक्षातेचं नाव डिक्लेअर झालेलं नव्हतं त्यावेळेस आणि लोकमतनं तर दाख टाकलंच होतं की नाथाब सांगितलं की मी निवडणुकीतून बाधार घेतो आहे तुम्हाला जर आठवत असेल तर आत्ता पाच सात दिवसापूर्वी त्यामुळे स्पष्ट होतं की मला त्या निवडणुकीमध्ये उभं राहायचं आणि माझी इच्छा जवळ होती निवडणुकीला उभं राहायची आणि मी निवडणुकींना कधी हे घाबरणारा माणूस नाही समोर कोणी असो आजपर्यंत मी घाबरलो मी निवडून येत आले मी कधी घाबरलो नाही निवडणुकींना आणि निवडणूक लिहिला जिंकत आलेला आहे विशेष म्हणजे पब्लिकमधून मी असा को कोण्या काना कोपऱ्यातनं हो निवडून नव्हतं आलं मी पब्लिकमधूनही निवडून आलेला आहे आणि जवळपास तीस वर्ष मी जनतेमधनं सातत्यानं निवडून ना आलो हजारो मताधिक्यानं ना निवडून आलो मी काही घराण्याशाहीवर निवडून नाही आलो माझे कोणी घराणे माझे वडील काही ग्रामपंचायतचे सरपंच नव्हते का सदस्य नव्हते कुठली घराणेशाही आहे आणि आमच्या कर्तृत्वावर आम्ही निवडून येत गेलो पक्षाच्या नेतृत्वाच्या विचार विश्वासावर आम्ही निवडून घेत गेलो कार्यकर्त्यांच्या परिश्रमानं निवडून घेत गेलो आणि अजूनही पुढे असा काही प्रसंग आम्ही तब्येत चांगले झाल्यानंतर मी निवडून येणार शंभर टक्के असं माझी तब्येत चांगली झाल्यानंतर असं मला विश्वास आहे आणि त्यामुळे सतीश अन्ननी जे काही के केलेलं आहे चुकीचं वक्तव्य आहे उगाच गैरसमज पसरू नये आधी हो मी आधीच सचना केली होती माननीय शरद पवार आणि मी उभं राहावं का नाही राहावं हे मला कोण सांगणार तुम्ही कोण कोणी सांगणार मला माझा पक्ष सांगेन ना मला माझा पक्ष जसं आदेश देईल त्याप्रमाणे काम करणार आम्ही माणूस आहे मी अशातला माणूस नाही बहु संजय पवारांची पण प्रेस झाली काल आणि त्यांनी सांगितलं की एकनाथराव प्रसिद्धी फळ काढलेला आणि छोडगास म्हटलेला संजय पवार हा काही फार मोठा माणूस नाही आहे की त्याला नाथाबोसा मी एक गटनेता आहे महाराष्ट्राचा हा विधान परिषदेतला मंत्री राहिलेला आहे विरोधी पक्षनेता राहिलेला आहे संजय पवार एक किरकोळ माणूस आहे माझ्या दृष्टिकोनातून त्यानंतर आयुष्यामध्ये एकही निवडणूक पब्लिकमधून निवडून आलेला नाही आहे पब्लिकमधून जर माणूस निवडून आला तर त्याला खरी किंमत असते मागच्या दरवाजा नाही यायचं शरद पवारांच्या जीवावर निवडणुका लढवायच्या नि? आतापर्यंत शरद पवारांच्या जीवावरच लढलं की नाही आतापर्यंत मला म्हणतो की राजीनामा दिला पाहिजे वगैरे पण मी काही त्यांच्या मतांना निवडून आलो नव्हतो मी शरद पवार साहेबांच्या मतांवर निवडून आलेलो होतो ज्या दिवशी मी निवडून आलो ते सर्वच सर्व मतं शरद पवार साहेबांचे होते हे यांचे नव्हते उलट ह्यांनी शरद पवार साहेबांची गद्दारी केली के आणि ह्यांनी अजित पवारांचा गट वेगळा निर्माण करून शरद पवार साहेबांवर विश्वासघात केला त्यामुळे आणि त्याच्या फार एवढं विस्तृत सांगणे एवढं तो की फार माणूस होता नाही त्याचं चारित्र्य किंवा त्याने आतापर्यंत इकडून तिकडे जाणं तिकडून इकडे जाणं अर्ध्या रात्री बदलणं नाथाबोजा भरोसा जिल्हा बँकेत निवडून आला राजीनामा देणं ना हे जनतेला स्पष्ट माहिती की नाथाबोजा पॅनलमध्ये आलं निवडून पॅनल सोडून गेलो होतो का राजीनामा देत अजित पवारांवर टीका तुम्ही केली म्हणून त्यांना हे अजित पवारांनी टीका मी राजकीय माणूस आहे माझी उंची जी आहे ती अजित पवारवर टीका करणे इतकी आहे ह्याची इतकी नाही आहे गल्लीतला माणूस नाही आहे मी एक महाराष्ट्रातला नेता आहे आणि अजित पवारांनी का टीका केली अजित पवारांना काय म्हटलंय अजित पवारांची परिस्थिती नाजूक झालेली आहे दिसत आहे आता की अजित पवारांची परिस्थिती काय जनताच म्हणते मला म्हणायची गरज नाही त्यांनी असाही आरोप केला आहे हो भाऊ की सुनीच्यासाठी तिकीट मागण्यासाठी नाता भाऊ भाजपाकडे गेले होते आणि सुनी निवडून यावं म्हणून त्यांनी माघार घेतलेली आहे त्याच्याला किती किंमत द्यायची भाऊ माझा पक्ष ठरवल्यानं मी काय करतो हा पण ठरवणारा गल्लीतला माणूस माझा पक्ष सांगायला म्हणजे काय करायचं आहे सतीश पाटलांचं पुढे पडलं की सुनीला सोयीसाठी तुम्ही उमेदवारी स्वतः समजा आधारित एक समजू शकेल पण रोहिणी काय घेत नाही असं त्यांचं म्हणणं आहे तैने कधीही लोकसभा हे समोर ठेवलेलं नाही हे तुम्हाला पत्रकारांना माहिती आहे रोहिणी आपलं ध्येय जे आहे ते विधानसभाच ठेवलेलं आहे आणि विधानसभा क्षेत्रापुरती मर्यादितच त्यांनी काम केलेलं आहे रोहिणी तई हे महाराष्ट्र प्रदेशाच्या अध्यक्ष आहे महिला आघाडीच्या आणि या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून जिथे जिथे लोकसभेचे आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी जाण्याचा पक्षाने त्यांना आदेश दिलेला आहे आणि त्यामुळे रोहिणी काही विषय येत नाही त्याच्यामध्ये त्याचं असंही म्हणलं की तुम्ही ज्या वेळेला अडचणीत होता त्यावेळेला पक्षाने तुम्हाला साथ दिली आमदारकी दिली आता पक्ष अडचणीत तुम्ही त्या पक्षाला साथ दिली पक्षाबरोबरच राहिलो सगळे पळून गेले अजितदादांबरोबर सगळे पळून गेले पण मी पक्षाच्या पक्षा सोबत म्हणजे माननीय अजित भावासोबत अपात्रतेचे गरवे झाले माझ्यावर परवा दिवशी म्हणजे नोटीस आली तरीही मी शरद पवारांची साथ सोडलेली नाही मी असं पळून थोडी गेलो सत्तेसाठी लाचार होऊन लगेच अजित पवार गटात जायला मला वा होता आता हे झालं आरोप प्रत्येक पण पुढचा उमेदवार कोण असेल पुढचा उमेदवार तुम्हाला दोन दिवसामध्ये रावेर लोकसभा क्षेत्रात असेल एक मान्यवर उमेदवार असेल अशी लुटूपुटूची लढाई रावेर लोकसभा क्षेत्रात होणार नाही त्या ठिकाणी राजकारणामधला एक प्रगल्भ मान्यवर किंवा एक चांगला मजबूत कार्यकर्ता ज्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून दिला जाईल त्याची शिफारस काही जणांची आम्ही केलेली आहे पक्ष ज्याप्रमाणे आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही पक्षाचं काम करू पक्षाच्या बरोबर कायम राहू आणि आता पूर्ण जिल्हा पिंजून काढण्याची जबाबदारी माझी आहे मी जिल्हाभरामध्ये त्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी अथक परिश्रम करू लक्षदा प्रचार करावा लागणार आहे सुनेद्रा पवार आणि अजित पवार करतात सुप्रिया तुळे आणि सुनेत्रा पवार करतायत ना मग आता म्हणून गेलं तर काय वेगळंच अनेक उदाहरणं आहेत आमच्या मध्य प्रदेशचे कितीतरी उदाहरणं आहे इथले कितीतरी उदाहरणं आहे अगदी याच्यामध्ये आमचा सतीश करण पवारच्या विरोधात प्रचार करतोच ना नेहमी एकाच घराचा आहे का वेगवेगळ्या नेत्याचं काही नव्या ने। नसतं राजकारणात असं काही नाही हो ही निवडणूक धर्मसंकट असं वाटतंय मग मला अजिबात धर्मसंकट वाटत नाही ज्या पक्षाने मला जसे आदेश दिले जो पक्ष मला हे करेल त्या पक्षाच्या बरोबर मी राहणार आहे आणि पक्ष मला जाब विचारले मला दुसऱ्या कुणीही जाब विचारले त्याला मी बांधील नाही माझ्या पक्षाच्या नेत्यांनी मला जाब विचारलं मी त्याला उत्तर द्यायला बांधलं नाही आलतू फालतू लोकांना फारसा नोंद घेणे इतपत मी लहानही नाही आणि त्याची नोंद घेण्याची मला आवश्यकताही नाही मला चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष झाले राजकारणामध्ये तुम्ही मला राजकारणामध्ये पाहिलेलं आहे आणि राजकारणामध्ये किती मजबूतीने मी हा पक्ष उभा केला भाजप किती मजबूतीने या ठिकाणी सत्तास्थानावर लोकांना जस जे मी तयार केलेले कार्यकर्ते आज तेच पदावर येऊ इच्छित आहे बरेचसे आमचे माझ्या हातून जे मोठे झाले तेच कार्यकर्ते येत आहे पण मी काही आता मोठे पण केले ना की मी याला मोठं केलं मग माझ्यामुळे तिकीट मिळालं पक्षा त्या एक वेळ बांधील की ठेवली तर पक्ष ज्याप्रमाणे आपल्याला आदेश देईल त्या सांगितलं घरी असा आम्ही गरीब असल्यानं तुम्ही मला बन सांगणार हो माझा पक्ष सांगेल त्याप्रमाणे पवार घराण्याच आता संजय पवार हे दुसऱ्या म्हणजे आले स्थानिक स्वराज्यामध्ये जिल्हा बँकेचे चेअरमॅन स्वतः संजय पवारकडे कडे स्वतः त्या एकट्याकडे किती पद आहे दुसऱ्याला बोलल्याचा काय अधिक आहे स्वतः संचालक आहे कापूस पनम सहकारी फेडरेशन नागपूर संचालक महाराष्ट्र राज्य सहकारी पनम महासंघ मुंबई जळगाव जिल्हा कॉटन फेडरेशन जळगाव सहकार बोर्ड जळगाव येरंडोळ तालुका शेतकी संघ जळगाव कृषी औद्योगिक सहकारी सोसायटी जळगाव स्वतःचा चुलत गहू कृषी उत्पन्न बाजार समिती धरणगाव स्वतःचा दुसरा चुलत धो पंचायत समिती दरंगाव माजी सभापती दुसरा भाऊ काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे समन्वयक आणि स्वतः जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पवार अजित पद तू एकट्याच आहे घरात नाही आहे एकट्याच आहे मग दुसऱ्या कार्यकर्त्याला काय अधिकारी आहे लोकांना बोलण्याचा नाथामणूस जे काही मिळवलेलं आहे ते नाथा कष्टाने मेहनतीने जिद्दीने परिश्रमाने कार्यकर्णच्या बळावर मिळवलेला आहे आणि त्यामुळे मला कोणी असं म्हणू शकत मी लाचार माणूस नाही आहे मी लढणारा माणूस आणि लढत आणलेलो आहे आता एक मला माहित आहे मला आनंद या गोष्टीचा वाटतो आहे ही छोटी सगळ्यात दगड मारायला काय लागले याचा अर्थ आता ब मजबूत आहे थँक्यू सोताजी पत्नी रोजा तगऱ्याना हे एक अकेला सबको भारी आहे तुम चिंता मत करो डोमेला लोकसभेचं सगळा विद्यमान खासदार यांचं तिकीट कापलं गेले आहे दुसऱ्याने जे नाराज लोक आहेत ते काय संपर्कात आहे आपल्या मालिक कोणी संपर्कात करत नाही खूप लक्षदायतील आपल्या अक्षर त्यांच्यापाटीशी असतील असं म्हटलं याकडे तसं म्हटलं रक्षातही माझी सून आहे आणि महाभारत भगवद्गीता मी पाहिलेली आहे त्यामुळे भीष्मा आणि अर्जुन जरी एकमेकांचे शिष्य होते नातेवाईक होते तरी ते एकमेकांच्या विरोधात लढत होते त्यावेळी भीष्माने अर्जुनांना विजयाचाच आशीर्वाद दिला होता पराभवाचा दिला नव्हता तुम्ही काय विशीत आहे नाही मी तर आशीर्वाद देणार आहे ना सर्वांना सदिच्छा देणार आहे मला जर स्मिता बागे माझ्या पाय धरायला आले तर मी म्हणलं सदिच्छा देईल तुला शुभेच्छा राजकारणामध्ये मन मोकळं असावं लागतं कोतं असावं नाही लागत